नमस्कार मंडळी, देवदर्शन 2025च्या दुसऱ्या भागाची सुरुवात आपण गोंदवले येथे गायलेल्या सुमधुर गीतांनी करणार आहोत.
धन्य हो गोंदावले ते, मूर्त ब्रह्मची राहिले ते. नामरूप निराळा, नामरूपा विड निराळा, गणपती हे नाव ज्याला, माणगंगेच्या तीराला. या मनाच्या मंदिरात ध्यान तुमचे लोचनात, या मनाच्या मंदिरात ध्यान तुमचे लोचनात. दाखवा सन्मार्ग आम्हा, दाखवा सन्मार्ग आम्हा, भक्त गातो गायनाला, माणगंगेच्या तीराला, माणगंगेच्या तीराला. एक योगी पाहिला, एक योगी पाहिला, का पुन्हा बजरंग आला, का पुन्हा बजरंग आला, स्वजन भक्ता तारण्याला.
सकाळी सकाळी महालक्ष्मीचे दर्शन आम्ही सगळ्यांनी घेतले. त्यानंतर परिसरातील इतर देवदेवतांचे देखील आम्ही दर्शन घेतले आणि बऱ्याचशा महिलांनी जे नेहमीच आपल्या महिलांचं आकर्षण असतं ते म्हणजे शॉपिंग करणे, तर त्यातल्या त्या ज्वेलरीचं शॉपिंग.
लांबा माता की
त्यांनी ज्वेलरीचं शॉपिंग देखील अनेक महिलांनी केलेलं आहे.
जय.
चढाओढीने सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतलेले कोल्हापूरचे प्रसिद्ध दागिने परिसरातच विक्रीला होते आणि तिथेच त्यांनी ही ज्वेलरी घेतलेली आहे.
जय. जय.
त्याचा देखील आनंद त्यांनी घेतलेला आहे शॉपिंगचा. म्हणजे एका वेळेस देवदर्शन, शॉपिंग आणि धमाल. बघा, महालक्ष्मीच्या मंदिरामध्येच आम्ही गायन केलेलं आहे, त्याचसोबत फेर धरलेला आहे महिलांनी.
आंबे नाच माझ्या भजनात, नाच आंबे नाच माझ्या भजनात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात. भवानी की जय. सावर सावर घोळ माझ्या येतो पायात, माझ्या येतो पायात. थांबा. हा, चौघांची.
आता चौघ.
हे.
गोविंदा गोविंद राधे.
राधे गोविंद का? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
गणपतीच्या मंदिरात जाऊ.
चला. करतारीचा मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. मी राहिले ना त्या ओळीत.
आई मला नेसव शालू नवा.
हो, एकदा असं करा.
आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
चांग भलं.
चांग भलर नावान चांग भलर, चांग भल चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर नावान चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर. ज्योतिबाच्या नावानं.
महालक्ष्मीच्या नावानं दादा चांग भलं ज्योतिबाच्या
नावानं चांग.
बस चलो आता. कोल्हापूरच्या अंबाबाईचे दर्शन घेतले आणि कोल्हापूरजवळीलच ज्योतिबा मंदिरात आम्ही गेलो. ज्योतिबा मंदिराचे देखील दर्शन घेतलेले आहेत. तेव्हा भक्तांनी ट्रीपबद्दल दिलेल्या ह्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आपण पाहूयात.
उषा देशपांडे. आज ही ट्रिप जी आहे ही आम्ही औरंगाबादहून सगळ्या मैत्रिणी आलेलो आहेत आणि आमची जी मुख्य नायिका आहे, मुख्य म्होरक्या Supriya Joshi, हिच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या ट्रिप आयोजन करतो. खूप मजा येते, धमाल येते, देवदर्शन होतं, सगळीकडे देवदर्शन अतिशय चांगलं झालं, मनाला खूप प्रसन्नता वाटली. आणि मी 2-4 वेळेस आले पण माझं दर्शन झालं नाही. ह्यावेळेस अंबाबाईचं मला जवळून दर्शन झालं, त्याचं खूप समाधान मला आहे. आणि साहजिकच तुमच्या सगळ्यांच्यामुळे ह्या ठिकाणी एक नवीन आम्हाला अनुभव मिळाला. वयस्कर माणसांना खरं म्हणजे श्रद्धा नभा कृपे हा ननंद भाऊजाईचा, जितकी भाऊजाई हुशार तितकीच ननंद हुशार. आणि मग भाऊजाईनं सुद्धा सगळ्यांना सांभाळून नेलेलं आहे. आमच्या बॅगा घेतल्या, आम्हाला हात धरून आणलं, रस्ता चुकला कुठे तर घेऊन आल्या. एवढंच नाही तर आमच्या औषध गोळ्या सुद्धा दवाखान्यातून आणून दिल्या. अशी सेवा कुठेच मिळत नाही आणि अशी सेवा तुम्ही अखंड करोत आणि आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना देवदर्शन घडो.
नाही नाही, तुम्ही तर अजून तरुण आहात हो. आम्हाला उलट तुमचं सहकार्य मिळतं म्हणून आम्ही हे करू शकतो. तुमच्या प्रेरणेने अगदी माझं तर मंजूच्या शिवाय पान हलत नाही, हे नेहमी म्हणते मी. मंजूशिवाय ट्रिपच होत नाही आमची. <laughs> नेहमी तिला.
नमस्कार, मी मंजुषा देशपांडेचा मोठा भाऊ बोलतोय आणि तुमची ट्रीप, तुमचे नियोजन हे अगदी सूत्रबद्ध, व्यवस्थित, कोणालाही त्रास नव्हता. म्हातारी माणसाला गृहीत धरून जे केलेलं आहे ते खूप छान झालं आणि त्यामुळं आमची ट्रीप सुखकर आणि आनंददायक अशी पार पडली.
दर्शन तुम्हाला सगळीकडे छान भेटलं ना?
हां, दर्शन सगळीकडे छान भेटलं. दर्शनाच्या ठिकाणी रांगेत जरी असलं तरी व्यवस्थित त्याचा काही त्रास झाला नाही.
समाधान वाटलं की?
आणि हे म्हणजे तुम्ही श्रावण बाळासारखं एक पुण्य वाटून घेतलं, हे सगळ्यात त्यात महत्त्वाचं.
छान छान, धन्यवाद. सगळ्या तुमच्या आशीर्वादाने होतंय.
हां, तर असंच तुमच्या हातून कार्य घडो आणि असंच हे हो असा मी तुम्हाला मोठा म्हणून शुभ आशीर्वाद देतो.
हो हो हो.
नाव निर्मला विलास चित्ते. ट्रिप चांगली झाली, दर्शन वगैरे चांगलं झालं.
अरे वा, छान.
छान, मस्त वाटलं.
महालक्ष्मी आणि ज्योतिबा मंदिराचे दर्शन घेऊन आपण काही प्रतिक्रियांसह उद्याच्या भागामध्ये जेजुरीगड चढणार आहोत. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूयात जेजुरी गडावर जाताना. चला तर मग, धन्यवाद.